नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मंथन परीक्षा इयत्ता तिसरी यामधील पूर्ण हजार संख्या शब्दात व अंकात व्यक्त करणे यामधील आपण प्रश्न सहावा पाहणार आहोत. तर प्रश्न सहावा काय आहे? 100 दशक बरोबर किती एकक? मग याच्यासाठी कसं लक्षात ठेवायचं? दशक म्हणजे आता समजा एक्झाम्पल देते तुम्हाला एक. तर दशक म्हणजे 40 दशक म्हणजे किती एकक म्हणलं का काय करायचं? 40, 40च्या पुढं द म्हणलं का 1 0 लावायचं. नंतर 100, 100 श म्हणलं, 100 श बरोबर किती एकक म्हणलं तर कसं काढणार हे? तर 100 आणि श म्हणलं का 1 2 0 लावायचे, म्हणजे किती संख्या झाली ही? 10,000 एकक. अशाच पद्धतीने हा प्रश्न आहे. तर 100 दशक बरोबर किती एकक? मग द म्हणलं का 100च्या पुढं, 100च्या पुढं द म्हटलं की मग 100च्या पुढं 1 0 लावायचा, म्हणजेच 1000 एकक. म्हणून याचा पर्याय क्रमांक किती येणार? 100 दशक बरोबर पर्याय क्रमांक 4, 1000 एकक. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कुठला धडा अवघड जातो ते नक्की कमेंट करा, म्हणजे त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवू आणि शॉर्ट पण बनवू. Thank you.